मित्रांनो, गेल्या काही दिवसात मराठी कलाविश्वातील अनेक कलाकारांनी लग्नगाठ बांधत नव्या आयुष्याला सुरुवात केली. आता प्रेक्षकांचा लाडका दगडूनेही नव्या इनिंगला सुरुवात केली आहे. आता लवकरच प्रथमेश खऱ्या आयुष्यातील प्राजूबरोबर लग्नगाठ बांधत नव्या आयुष्याला सुरुवात करणार आहे. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी प्रथमेश आणि क्षितिजाचा साखरपुडा पार पडला. साखरपुड्याचे फोटो शेअर करत प्रथमेशने "आमचा व्हॅलेंटाईन डे" असं कॅप्शन दिलं आहे. त्याच्या या फोटोवर कमेंट करत चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. साखरपुड्यासाठी प्रथमेशने खास सूट परिधान केला होता, तर क्षितिजाने जांभळ्या रंगाची साडी नेसून पारंपरिक लुक केलं होतं. गुडघ्यावर बसत फिल्मी स्टाईलमध्ये प्रथमेशने क्षितिजाच्या बोटात अंगठी घातली. त्याच्या साखरपुड्याचे काही फोटो सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. सोशल मीडियावरून त्याने क्षितिजावरील प्रेमाची कबुली दिली होती. काही वर्ष डेट केल्यानंतर प्रथमेश आणि क्षितिजाने लग्न करत आयुष्यभरासाठी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला आहे. प्रथमेश आणि क्षितिजा 24 फेब्रुवारीला लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला क्षितिजा आणि प्रथमेशची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही चॅनलवर नक्की.